आणि या ठिकाणाहून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो, पण राज्यामध्ये पंधरा म्हणजे शनिवारपासून राज्यात ढगाळ वातावरण राहणार आहे, सगळीकडे आभाळ राहणार आहे. ह्या टायमाला देखील मध्ये सूर्य दिसणार नाही अशी परिस्थितीमध्ये शनिवारपासून राहणार, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे तीन दिवस राज्यात ढगाळ वातावरण राहणार आहे, म्हणजे सोळा सतरा अठराच्या दरम्यान राहणार, हे अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात मात्र अवकाळीची सध्या काही पावसाची शक्यता नाही. राज्यात फक्त मार्चच्या शेवटच्या आठवड्यात म्हणजे वीस मार्च नंतर राज्यात मात्र अवकाळीचं सावट राहणार आहे. त्याच्यामुळे ज्यांचा कांदा काढायला असेल कांदा काढून घ्या, ज्यांचा गहू काढायला असेल वीस मार्चच्या अगोदर काढून घ्या. त्याच्यानंतर कोणतेही पीक असेल तर ते काढून घ्या, कारण की हरभरा काढणी चालू असेल त्यांनी काढून घ्या, कुटार असेल तर ते झाकून ठेवा, कारण की वीस मार्च नंतर राज्यात वातावरण खराब होणार आहे. पण सध्या मात्र राज्यात मात्र तीन दिवस मात्र पंधरा सोळा सतराच्या दरम्यान ढगाळ वातावरण राहणार आहे, पाऊस काय येणार नाही, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. फक्त असं वाटेल की आभाळ खूप आले ना आता पाऊस पडतो का काय, मग फक्त राज्यात पाऊस पडेल तर तुम्हाला सांगतो नागपूर, भंडारा, गोंदिया तिकडे म्हणजे आणि त्याच्यानंतर तेलंगणा तिकडे पाऊस पडणार आहे, आपल्याकडे पडणार नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. फक्त वीस मार्चच्या नंतर मात्र राज्यात चांगलंच वातावरण खराब होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. धन्यवाद.